पंचवीस नोव्हेंबर हा दिवस म्हणजे अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे माननीय अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले यांचा वाढदिवस. या दिवशी माननीय श्री मेघराज राजे भोसले यांचा वाढदिवस पूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरा करण्यात आला. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे माननीय अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले यांचा वाढदिवस सेवा सप्ताह म्हणून पुण्यातील सर्व कलाकारांनी एकत्र येऊन सामाजिक आक्रमाने हडपसर येथील वानवडीमध्ये महात्मा फुले नाट्यगृह येथे जल्लोषात साजरा केला. या निमित्ताने पुण्यातील चित्रपट, नाट्य व लोककला क्षेत्रातील कलावंत, तंत्रज्ञ, कामगार यांची आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली. समता, बंधुता आणि शिक्षणाचे जाळे तमाम भारतीयांच्या मनात रुजवलेले भारतरत्न माननीय ज्योतिबा फुले यांच्या नावे असलेल्या महात्मा फुले नाट्यगृह येथे पुणे, पिंपरी चिंचवड येथील कलाकारांच्या उपस्थितीत सर्व कलाकारांनी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, कलाकारांचे आरोग्य विमा वाटप करून तसेच धान्य तुला करून सामाजिक भावनेतून आणि कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन सरकारने दिलेल्या सूचनेप्रमाणे माननीय श्री मेघराज राजे भोसले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नाट्यगृहामध्ये एका बाजूला आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे विभाग करून कलाकार त्या ठिकाणी येऊन शिबिराचा लाभ घेत होते. सदर शिबिरामध्ये एका गरजू रुग्णाला ओ पॉझिटिव्ह रक्त ज्येष्ठ कलाकार जगदीश चव्हाण यांच्याकडून मिळाले. ही या शिबिरातील सकारात्मक गोष्ट घडली. ज्येष्ठ नृत्यकार फिरोज मुजावर यांनी शास्त्रीय गीतावर नृत्य करून उपस्थित शिबिरार्थींचे मनोरंजन केले. अभिनेते गणेश रणदिवे, अभिनेते आनंद खुडे यांची विनोदाची जुगलबंदी यावेळी सादर करण्यात आली. साठ वर्षांवरील काही कलाकारांनी माननीय श्री मेघराज राजे भोसले यांच्यावर आधारित तयार केलेल्या गाण्यावर नृत्याची पावले थरकवली. असेच काही कलाकारांनी आपली कला यावेळी सादर केली. तसेच कलावंतांनी माननीय अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले यांची धान्य तुला केली व ते धान्य गरजू कलावंतांना देण्यात आले. याचवेळी कलावंतांना मोफत आरोग्य विमा देण्यात आला. डॉक्टर शंतनू जगदाळे यांनी या प्रसंगी कलाकारांना भेटवस्तू दिल्या. यावेळी ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर, अभिनेत्री सुवर्णा काळे, अभिनेते महेश घाग, दिग्दर्शक प्रीतम पाटील, निर्माते अनुजा देशपांडे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मंदार जोशी, अभिनेत्री शीतल देकळे, डॉक्टर शंतनू जगदाळे श्री अनिल गुंजाळ, डॉक्टर किशोर शहाणे, माजी पोलीस उपायुक्त शहाजी पाटील, अभिनेता प्रशांत बोगम, अभिनेता नागनाथ गवसाने, निर्माते दत्ता दळवी, जर्नलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष समीर देसाई, आम्ही पुणेकर संस्थेचे हेमंत जाधव, अभिनेता किचू भिंगारे, अभिनेता कुणाल देशमुख व इतर कलावंत उपस्थित होते. अशा प्रकारे पुण्यातील हडपसरमधील कलाकारांनी या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन केले आणि पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील विविध कला संस्थेच्या कलाकारांनी या शिबिरात सहभाग नोंदवला. त्यानंतर पुण्यामध्ये विकल्प सिंगिंग अकॅडमी येरवडा येथे खूप दिमाखात वाढदिवस साजरा करण्यात आला. दिग्गज कलाकार, गायक, निवेदक, अभिनेता, अभिनेत्री यांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. लहान मुलांना मास्क आणि खाऊ वाटप तसेच आरोग्य तपासणी शिबिराचा सर्वांनी लाभ घेतला. या दिवशी पुण्यात अनेक कलावंत मान्यवरांनी माननीय श्री मेघराज राजे भोसले यांना भेट देऊन वाढदिवस साजरा केला.
हजारों साल ये मेरी है आरज़ू, Happy birthday to you, happy birthday to you.
त्याचबरोबर नगरचे डॉक्टर अशोक गावित्री यांच्या वतीने माननीय श्री मेघराज राजे भोसले यांना साईबाबाची एक सुंदर मूर्ती भेट म्हणून देण्यात आली. त्याचबरोबर डॉक्टर अशोक गावित्री आणि अभिनेता नागनाथ गवसाने यांच्या वतीने सगळ्यांनाच साईबाबाची सुंदर मूर्ती भेट म्हणून देण्यात आली. माननीय श्री मेघराज राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पारनेर तालुक्यातील भाळवणी येथे श्री शनी मारुती मंदिर येथे अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे पारनेर तालुका प्रमुख भरारी पथक सदस्य सिने अभिनेता रघुनाथ आंबेडकर यांच्या हस्ते शैनेश्वर चरणी तेलाभिषेक, रुद्राभिषेक, महाआरती व भाविकांना प्रसाद वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. त्याप्रसंगी सिने अभिनेते doctor Sanjay Bande, doctor Abhijit Rohokale, doctor Nagesh Rohokale, सैनिक बँकेचे संचालक माननीय अरुणराव रोहोकले, आनंद शेठ पोखरणा, ज्ञानदेव रोहोकले, जगदीश आंबेडकर हे उपस्थित होते. अनेक भावी भक्तांनी महाआरती संपन्न करून प्रसादाचा लाभ घेतला. त्याप्रसंगी श्री आंबेडकर यांनी माननीय श्री मेघराज राजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन उद्दंड आयुष्य लाभो अशी श्री शैनेश्वर चरणी प्रार्थना केली. त्याचबरोबर माननीय श्री मेघराज राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिकमध्येही हेल्थ चेकअप शिबिर आयोजित करण्यात आले होते. श्री साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूट व अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ नाशिक शाखेच्या संयुक्त विद्यमाने श्री साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूट नाशिक येथे हृदयरोग व मधुमेह निदान शिबिर घेण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे प्रधान जिल्हा न्यायाधीश श्री अभय वाघवसे आणि धर्मादाय आयुक्त श्रीराम लिपते यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, समिती अध्यक्ष श्री सुनील ढगे, रवी साळवे, उमेश गायकवाड, प्रिया सुरते, रफिक सय्यद, नाशिक समिती अध्यक्ष श्याम लोंढे व इतर समिती सदस्य आणि कलावंत उपस्थित होते. या शिबिरात पन्नासहून अधिक सभासदांनी तपासणी करून घेतली. या शिबिरात E C G, B S L, H B, ऑक्सिजनचे प्रमाण, पल्स रेट इत्यादी तपासण्या तसेच तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन करण्यात आले. अनेक कलाकारांनी याचा लाभ घेतला. तसेच गोरगरीब आणि साईछत्र वृद्धाश्रम यांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. त्यावेळेस समिती सदस्य रफिक सय्यद आणि नाशिकचे अनेक कलावंत उपस्थित होते. त्याचबरोबर लहान मुलींना पुस्तकाचे वाटपही करण्यात आले. माननीय श्री मेघराज राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त निखिल गुणवरे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने संकल्प वसतिगृहामधील मुलांना स्नेहभोजन देण्यात आले. त्यानंतर बारामतीमध्येही सम्यक फिल्म परिवारच्या वतीने हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. माननीय श्री मेघराज राजे भोसले यांचा वाढदिवस विधायक पद्धतीने साजरा करण्याचा उद्देश ठेवून कोरोनाच्या महामारीमध्ये जीवावर उदार होऊन जनसेवा केलेल्या हॉस्पिटल्समधील डॉक्टर्स व कर्मचारी वर्गाला मास्क व सॅनिटायझर वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे नियोजन सम्यक फिल्म परिवारचे प्रमुख तसेच चित्रपट निर्माता दिग्दर्शक सचिन रणपिसे, प्रोडक्शन मॅनेजर गणेश खंडागळे यांनी केले. यावेळी इचाक फांजर तसेच इतरही चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारणारे अभिनेते महेश दादा देवकाते तसेच लागीर झाली जी या मालिकेतील मामीची भूमिका साकारणाऱ्या आणि राजा राणीची ग जोडी या मालिकेतील संजूची आईच्या भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री कल्याणी चौधरी यांच्या हस्ते वसंतलता हॉस्पिटलमधील कर्मचारी वर्गास मास्क व सॅनिटायझर वाटपचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी डॉक्टर तुषार शिंदे, अभिनेते रोहित वावळ, अभिनेते मोहन राऊत, मल्हारी गावडे, निखिल शहा हे सर्व उपस्थित होते. माननीय श्री मेघराज राजे भोसले यांचा वाढदिवस सहा दिवस साजरा केला जाणार असून विविध उपक्रमांबरोबरच दिनांक तीस सोमवार रोजी मोफत अभिनय प्रशिक्षण शिबिराने समारोप होणार आहे.
भैयांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आजच्या जागतिक महामारीच्या संकटामध्ये ज्यांनी एक देवरूपी मदत केली, ईश्वर सेवा जशी महत्वाची आहे तशाच पद्धतीने रुग्णसेवा करत असताना तीच ईश्वर सेवा आहे अशा पद्धतीचा कुठेतरी डोक्यामध्ये घेऊन खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर अख्ख्या जगामध्ये मेडिकल फील्डमध्ये काम करणारे सगळेच डॉक्टर्स आणि पूर्ण स्टाफ यांचा सन्मान होणं हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे ते असं मला वाटतं. आणि हा सन्मान कुठेतरी प्रातिनिधिक स्वरूपात व्हावा या अनुषंगाने कोविड योद्धा म्हणून कुठेतरी त्यांची स्तुती करणं, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी चार अतिशय चांगल्या पद्धतीचे शब्द त्यांच्यासाठी आपण मोठ्या मनाने काढणं हेच खरं तर त्यांच्यासाठी प्रोत्साहन आहे. माननीय रणपिसे सर यांचं मनपूर्वक आभार मानतो. मेघराज भैयांना आजच्या दिवशी मनपूर्वक माझ्यातर्फे, माझ्या पत्री सरकार ग्रुपतर्फे आणि खऱ्या अर्थानं मी म्हणेल की महाराष्ट्र प्रदेशचा राष्ट्रवादी काँग्रेसचा सरचिटणीस या नात्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मनपूर्वक अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो.
त्यानंतर नाशिकमध्ये माननीय श्री मेघराज राजे भोसले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिलासा केअर सेंटर येथे वृद्ध ज्येष्ठ नागरिकांना फळे वाटपाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे भरारी पथक सदस्य श्री नंदन खरे यांनी हा कार्यक्रम आयोजन केला होता. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे नाशिक प्रमुख सुनीलजी ढगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सदस्य रवी साळवे, उमेश गायकवाड, प्रिया सुरते व सुनील नागमोती तसेच निर्माता दिग्दर्शक देवीदास निगळ, विशाल पाटील, भगवान देवकर, विक्रम गायकवाड, अतुल महानवर व कलाकार डॉक्टर उल्हास कुटे, मुकेश भारती, हेमंत कुलकर्णी, हेमंत वाणी, हर्षल गुरव, शांतीलाल वेताळ, संदेशा पाटील, डॉक्टर ज्योती पाटील, स्वाती चतुर, धनश्री उपाध्य, मंगल मोडक, वेदप्रकाश आणि चंदन खरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सभासद कलावंतांच्या उपस्थितीत अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या पुणे ऑफिसमधील स्टाफच्या वतीने केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे माननीय खजिनदार श्री संजय ठुबे, समिती सदस्य श्री अनिल गुंजाळ, श्री जितेंद्र वायकर व सभासद कलावंत यांनी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे पूर्ण महाराष्ट्रात अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे माननीय अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले यांचा वाढदिवस उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतलेल्या सर्व उपक्रमांबद्दल माननीय श्री मेघराज राजे भोसले यांनी सर्व कलावंतांचे, सभासदांचे आभार मानले आहेत. मराठी चित्रपट सृष्टीमधील घडामोडी व अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे उपक्रम या सर्वांचे अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा A B M C M news आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा.